शेतकरी बांधवांनो, नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड ही पेट्रोल तयार करणारी कंपनी आपल्या शेतीकरिता एक असा चांगला प्रॉडक्ट तयार करते की जो शेतकरी बांधवांना खूप कामाचा आहे. तो प्रॉडक्ट आहे सर्वो कंपनीचा ऑर्चर्ड स्प्रे ऑइल. हा प्रॉडक्ट जर तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर या प्रमाणात टाकून जर याची फवारणी दिली तर रस शोषणारे कीड जसं मिलीबग, पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, थ्रिप्स, स्केल इन्सेक्ट आणि लाल कोळी यांचं नियंत्रण अत्यंत योग्य पद्धतीने होतं. पण लक्षात ठेवा, ऑर्चर्ड स्प्रे ऑइल मारताना कुठल्याही प्रकारचं केमिकल यामध्ये मिक्स करता कामा नये. टेम्परेचर जोपर्यंत 40 डिग्रीच्या वर जात नाही तोपर्यंतच याचा वापर करावा. हा प्रॉडक्ट सर्व भाजीपाला वर्गीय पीक तसंच सर्व फळ पीक यांच्यावर सहज पद्धतीने वापरता येतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा प्रॉडक्ट IMO certified आहे, म्हणजे ऑर्गॅनिक शेती जे शेतकरी बांधव करतात त्यांच्याकरिता हा प्रॉडक्ट अत्यंत चांगला आहे, कारण याचा कुठलाही रेसिड्यू हा तुमच्या पिकावर येत नाही. लक्षात ठेवा, सर्वात महत्वाची गोष्ट, कॅल्शियम सल्फर फवारलेल्या शेतामध्ये 3 ते 4 दिवस याची फवारणी करू नये. कुठल्याही केमिकल सोबत याचा वापर करू नये. याचं प्रमाण पुन्हा एकदा सांगतो, 200 लिटर पाण्याकरिता 1 लिटर या प्रमाणात टाकून फवारणी करणे. हा प्रॉडक्ट KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. जे शेतकरी बांधव नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील असेल त्यांनी व्हॉट्सअप करावं. हा प्रॉडक्ट ST पार्सलच्या माध्यमाने आम्ही तुम्हाला तुमच्या जिल्हा लेवलला पाठवण्याची सुविधा देऊ शकतो. अशाच नवनवीन माहितीसाठी इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.